मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी असते तिला ते बाबा वर काढतात आणि वर आल्यावरती आता जी राणी आहे तिथं शेक करतात ते आणि शेकत बसतात. तर ते बाबांना बाबा तिला विचारतात, काय गं पोरी, काय झालंय आणि कुठं चालली होती, एवढं टोकाचं पाऊल उचललंय तू? तर ती म्हणते की बाबा माझ्या आयुष्यात असं माझं काहीच राहिलं नाही हो. मी ज्यांच्याकडून अपेक्षा केली होती ते पण आता माझं नाही राहिलं. मला खूप टेन्शन येतं आहे बाबा, मला सगळ्यांनी माझा विश्वासघात केला आहे. अहो विश्वासघात जर केला ना परत आपला विश्वास बसत नाही कुणावरती. तर आता लगेच ते बाबा म्हणतात की अगं पोरी नेमकं असं काय झालं आहे तुझ्या आयुष्यात, काय घडलं आहे? तर आता ती सांगते की काय घडलं ते. ती म्हणतो तर बाबा म्हणतात की अगं तू काळजी करू नको. तर ती म्हणते की बाबा thank you, तुम्ही मला काढायला आल्याबद्दल. तर ते म्हणतात की अगं माझं कामच आहे माणसांना असं खड्ड्यात पडलेल्या माणसांना रोड मोकळं करायचा आणि त्यांच्या वाटेतले काटे काढायचे, हे माझं काम आहे, तू काळजी करू नको पोरी, असं म्हणतात. तर आता लगेच म्हणते की हो पण बाबा तुम्हाला सांगू का, खरंच मला आज गो आनंदीचा गोष्ट या गोष्टीचा आनंद होतोय, तुम्ही माझी मदत केली आणि हे बघा बाबा तुम्ही मला जे समजून सांगते ना ते खरंच खूप चांगलं आहे. तर आता ते बाबा म्हणतात हे बघ पोरी आता एक काळजी करू नको, तू एक काम कर, आता तू जिथून आली आहे तिथे परत जा आणि तुझ्या नव्याने सुरुवात कर, तुझ्या संसाराला सुरुवात कर, जे घडतं आहे ते मला सगळं कळतं आहे असं म्हणतात. तर ते म्हणतात की समज तू मी एक देवस्वरूपी तुझ्या मदतीला आलो आहे, देवाच्या रूपात मी माणूस म्हणून तुला धावून आलो आहे असं समज तू, असं म्हणतात. तर ते म्हणतात की हो बाबा तुम्ही खरंच खूप चांगलं केलं आहेस असं म्हणतात. तर आता इकडं लगेच जी राणी आहे ती खरंच बाबांचे आभार मानते आणि म्हणते बाबा येते मी. राणी तिथून जायला निघते, मागं वळून बघते तर ते बाबा तिला दिसेना असे होतात, तिथं कोणी दिसत नाही. तर ती म्हणते की इथं तर कोणीच नाही आता. तर इकडं आता मालतीन ते सगळेजण घरी यायला निघतात, गाडीत येत असतात. तेवढ्या तिकडं इंद्र बाहेरच झोपेल असतो. तेवढ्यात आता इकडं जे वॉचमॅन आहे ते गाडी उघडतात, त्यांची गाडी आतमध्ये येते. आतमध्ये आल्यावरती आता लगेच मालतीन त्या गाडीतून खाली उतरतात. बघतात तर काय, इंद्र दरवाजात झोपलाय. त्याला बघून सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसतो. सगळे म्हणतात काय झालंय इंद्रा, काय झालंय, का झोपलाय असं? तर आता इंद्र म्हणतो काय नाही असंच. तेवढं तो तुम्ही आले पण का? नंतर की हो आलोय आम्ही, काय झालंय तुमचं, काय झालं नेमकं? आबा विचारतात काही टेन्शन आहे की इंद्रा तुला, राणी कुठं गेली, राणी तुला एकट्याला सोडून कुठं जाऊ शकत नाही, पण कुठं गेली आहे ती? तर आता लगेच ते बोलतो की हो मलाच माहीत नाही आहे राणी कुठं गेली. तर तो काहीच बोलत नाही. तेवढ्यात आता लगेच इकडं जी मालती आहे ती म्हणते की हे बघा काय झालं इंद्र, अरे तुझ्या राणीचे भांडणं झाले का असं उर्मिला विचारते. तर आता लगेच मालती रत्ना काकी म्हणतात अगं काही नको विचारू, असं का विचारते त्याला, असं काही पण बोलू नकोस, त्यांचे का भांड तू काही पण बोलू नको, त्यांचे का भांडणं होतील गं, त्यांचे भांडणं वगैरे काही झालेलं नाही आहे, कशाला उगाच उर्मिला काही पण बोलतेस तू. तेवढ्यात आता इकडं लगेच आबा म्हणतात, इंद्रा काय झालं, राणी कुठं गेली आहे? तर मालतीच्या मनात डाऊट होतो आणि मालती मनातल्या मनात म्हणते की म्हणजे राणी गेली वाटतं घर सोडून, भारीच झालं, इंद्राची एक दिवस होईल अशी अवस्था, पण काही नाही, नंतर होईल सगळं ठीक, जाऊ द्या, बरं झालं ती राणी घर सोडून गेली असं म्हणत असते मनातल्या मनात. तेवढ्यात आता इंद्र म्हणतो की काही काही नाही. तर आता सगळे तिला विचारतात राणी कुठं आहे, राणी कुठं आहे. तेवढ्यात राणी आतमधून म्हणते इकडे आहे मी, काय झालं? तर म्हणते की काही नाही अगं, काही नाही झालं, तू म तुलाच विचारत होतो कुठं आहे तू. तर आता लगेच राणी म्हणते की इथं आहे मी, इथं आवरत होते. तर ते म्हणतात की हो. तर ते म्हणतात की इथं. तर आता लगेच म्हणतात की बापरे, इंद्राला आश्चर्याचा धक्का बसतो आणि आता लगेच सगळेजण म्हणतात की राणी इथेच आहे. मालतीला तर खूप राग येतो, ती म्हणते की इथे अजून काय करते गड्या असं म्हणत असते. तर आता इकडं लगेच इंद्र त्यांना इंद्राला तर खूप आनंद खूपच आनंद होतो आणि म्हणतो की बरं झालं, असंच घडायला पाहिजे होतं. आणि लगेच आता इकडं इंद्र म्हणतो की राणी इथेच आहे, मला माहिती होतं, मला माहिती होतं राणी इथून कुठेच जाणार नाही ते असं म्हणत असतो. तर आता लगेच मालती ते म्हणतात तुम्ही इथे का झोपला होता? तर आता लगेच ते म्हणतात इथे का झोपला होता म्हणजे अहो रात्री लाईट गेली ती मालती आई, त्यामुळे आम्ही इथे झोपलो होतो. अहो आम्हाला रात्रभर लाईट नव्हती इथं आणि मग काय मग झोपलो आम्ही दोघं बाहेर, आम्हाला घरात करमत नव्हतं, गार हवा लागत म्हणून इथे झोपलो आणि ते पत्ते खेळत खेळत इथे झोप लागून गेली. नंतर की हो का, असं काही झालं का? तर नंतर की हो. तर आता लगेच ते म्हणतात की बरं झालं. तर आता लगेच मालती म्हणते की हो, पण घरात आपले इमर्जन्सी लाईट आहेत ना, ते का नाही लावलेत मग? तर ती म्हणते की हो आहेत, पण त्याची काय मजा हो, अशी मस्त वाटलं आम्हाला दोघांना दर्शक वेळ घालवता आला एकमेकासोबत असं म्हणतात. आणि आता लगेच आबान ते म्हणतात चला ठीक आहे, चला सगळ्यांनी आतमध्ये, सगळे आतमध्ये येतात. तिकडे इंद्र राणी पण आतमध्ये येतात. इंद्र राणीचा हात पकडतो आणि म्हणतो काय गं राणी, अगं कुठं होतीस तू? तर इंद्र मग राणी हात हिसकावते आणि म्हणते माझा हात पकडू नका, आपल्यामध्ये काही नातं नाही आहे इंद्र सर, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. इंद्र सर हे बघा तुम्हाला मी सांगते ना इंद्र सर, तुम्ही नाही का तुम्ही जे केलं आहे ना ते खरंच खूप वाईट होतं, मला तुमच्याशी बोलायचं नाही असं म्हणते. बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.